श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली असून अनेक स्त्रियांना एक प्रश्न पडला आहे की मार्गशीर्ष गुरुवारी आपण पूजा करणार आहोत, व्रताची मांडणी करणार आहोत, उपवास करणार आहोत, तर या दिवशी केस धुवावेत का? त्याचबरोबर आपल्या घरातील लादी फरशी पुसावी का? आपले हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस धुणे, त्याचबरोबर घरातली साफसफाई करणे, घरातील फरशी पुसणे याला मनाई केलेली आहे. त्यामुळं या मार्गशीर्ष गुरुवारी आपण आपल्या घरातील साफसफाई करावी का, त्याचबरोबर केस धुवावेत का, याविषयीचीच महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण काय करावे जेणेकरून आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला प्राप्त होईल याच्याविषयी संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते, उपवास केला जातो, व्रत केलं जातं. त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन देखील केलं जातं. आपल्या संपूर्ण कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहावा, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या कुटुंबामध्ये सुख समाधान ऐश्वर यावं, लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, यासाठीच सवाष्ण महिला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करत असतात आणि शेवटच्या गुरुवारी आपण केलेल्या व्रताचं उद्यापन करत असतात. त्याचबरोबर कोणतेही धार्मिक कार्य असेल तर ते करण्यापूर्वी स्त्रियांनी आपले केस धुवावेत असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. परंतु गुरुवारच्या दिवशी केस धुण्यास तसेच आपल्या घरामधली साफसफाई करण्यास मनाई आहे. कारण आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व आहे आणि प्रत्येक दिवसाला एक वेगळे नियम केलेले आहेत. दररोज वेगवेगळ्या देवी देवतांची आपण पूजा करत असतो. तसेच गुरुवारी भगवान विष्णू आणि बृहस्पती देव यांची आपण पूजा करत असतो. यासोबतच हा दिवस गुरुग्रहाशी देखील संबंधित आहे आणि त्यामुळं या दिवशी काही कामं करणं शुभ मानलं जातं तर काही कामं करणं ही निषिद्ध मानली जातात. तर यापैकीच एक काम म्हणजे या गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस धुण्यास मनाई केली आहे. याशिवाय घरातील साफसफाई करणे, घरातील फरशी पुसणे किंवा घरातील साफसफाई संबंधित जी काही कामं असतील तर ती करणे याला आपल्या हिंदू धर्मामध्ये मनाई केली आहे. यामागे आपल्या ज्योतिषशास्त्रात कारण देखील सांगितलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार महिलांनी गुरुवारी केस धुवू नयेत, कारण महिलांच्या कुंडलीत गुरु हा पती आणि मुलांचा कारक आहे. या आधारावर गुरुग्रह मुलांच्या तसेच पतीच्या जीवनावर परिणाम करू शकतो आणि म्हणूनच गुरुवारी केस कापण्यास किंवा केस धुण्यास मनाई केली आहे, कारण यामुळं गुरुग्रह कमकुवत होतो आणि ज्यामुळं अशुभ परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबाला भोगायला लागतात, घरावरती संकट येण्याची शक्यता असते आणि त्यासाठीच गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस धुण्यास आपल्या ध हिंदू धर्मशास्त्रामध्ये मनाई केली आहे. त्याचबरोबर या गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातील जे कपडे आहेत तर ते कपडे धुण्यास देखील मनाई केली आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपण घरातील कोणतीही घाणेरडी वस्तू, खराब झालेली वस्तू आपल्या घराबाहेर काढू नये असं देखील सांगितलं आहे. जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी जरी कपडे धुतली असतील तरी देखील ती कपडे घरामध्ये सुकत घालायचे आहेत, घराच्या बाहेरही कपडे सुकत घालायचे नाहीत. आणि आपण केस धुवत असताना, आंघोळ करत असताना आपण साबणाचा वापर करायचा नाही किंवा साध्या पाण्यानं आपल्याला आंघोळ करायची आहे असं देखील आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणि त्यामुळेच आंघोळ करत असताना आपण साध्या पाण्याने या गुरुवारच्या दिवशी आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर या गुरुवारच्या दिवशी फरशी देखील पुसणं आपल्याला टाळायचं आहे किंवा जर आपण ही जर कामं जर या गुरुवारच्या दिवशी केली म्हणजेच महिलांनी जर केस धुतले किंवा घरातील घाण घराबाहेर काढली, कपडे धुतले किंवा जर लादी पुसत असल्या तर आपल्या घरावरती संकट येण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम आपल्या पतीवर आणि आपल्या मुलांवर होणार आहे. आणि यासाठीच या ज्या गोष्टी आहेत तर ह्या आपल्याला टाळायच्या आहेत. तर मग आता मार्गशीर्ष गुरुवारी आपण व्रत करत असतो, उपवास करत असतो, माता लक्ष्मीच्या व्रताची मांडणी करत असतो. मग आता आपण केस कसे धुवायचे आहेत आणि साफसफाई कशी करावी, तर यासाठी आपण आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी आपले केस धुवायचे आहेत. जर तुमची जर मासिक पाळी आली असेल आणि जरी गुरुवारीच जर पाचवा दिवस असेल तर तुम्ही जर केस धुणार असाल किंवा बुधवारी नॉनव्हेज खाल्लं असेल किंवा जर कोणती इतर अडचण असेल आणि त्यामुळे तुम्हाला जर गुरुवारी जर केस धुवावे लागत असतील तर या दिवशी केसांना थोडंसं बेसन पीठ किंवा हळद लावायची आहे आणि त्यानंतर हे केस धुवायचे आहेत. बिना आणि केस धुवत असताना या केसांना साबण लावायचा नाही, नुसत्या साध्या पाण्यानं आपल्या डोक्यावरती पाणी ओतून घ्यायचं आहे, परंतु शॅम्पू किंवा साबणाचा वापर करायचा नाही. केसांना बेसन पिठाचा किंवा हळदीचा वापर करूनच आपल्याला हे केस धुवायचे आहेत. आणि शक्यतो तुम्ही बुधवारीच केस धुवावेत, गुरुवारी केस धुवूच नका, कारण याचा परिणाम तुमच्या कुटुंबावर होण्याची शक्यता आहे, मुलांवर, पतीवर होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपल्याला जर शक्य असेल तर गुरुवारी केस धुणं अवश्य टाळा. तसेच आता या गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातील साफसफाई करावी का किंवा फरशी पुसावी का, तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही आपल्या घरातील फरशी पुसायची नाही किंवा आपल्या घराची साफसफाई करायची नाही. तर आपल्याला हे सर्व कामं आपल्याला बुधवारीच करायचे आहेत. बुधवारी संपूर्ण घराची आपल्याला स्वच्छता करायची आहे, साफसफाई करायची आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला या व्रताची मांडणी करायची आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी ज्या ठिकाणी आपण ही व्रताची मांडणी करणार आहोत तर त्या जागेपुरतीच आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये हळद टाकायचं आहे आणि थोडंसं गोमूत्र किंवा जर गंगाजल असेल तर गंगाजल मिसळायचं आहे आणि पाणी शिंपडून ती जागा पुसून घ्यायची आहे, साफ करून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी फक्त आपण मांडणी करणार आहोत तर तेवढीच जागा आणि त्या ठिकाणी आपल्याला या व्रताची मांडणी करायची आहे, परंतु संपूर्ण घराची स्वच्छता आणि साफसफाई या दिवशी चुकूनही करायची नाही.
आणि या पूजेच्या मांडणीच्या जागेवरती आपल्याला हे गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून झाल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. यामुळं आपल्या संपूर्ण घराची शुद्धी होते आणि त्यासाठीच आपल्याला हे गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला या गुरुवारच्या दिवशी व्रताची मांडणी करायची आहे, विधिवत पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे. परंतु या दिवशी केस धुवायचे आपल्याला टाळायचे आहेत आणि फरशी पुसायची टाळायची आहे. घरातली साफसफाई चुकूनही करायची नाही. तरच आपण जे व्रत करत आहोत, लक्ष्मी मातेचा उपवास करत आहोत, लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करत आहोत, तर याचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. आणि यासाठीच आपल्याला गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे टाळायचे आहेत. आणि केस जर धुवायचे असतील तर त्या केसांना थोडंसं बेसन पीठ लावायचं आहे किंवा चिमूटभर हळद लावायची आहे आणि त्यानंतर केस धुवायचे आहेत. केस धुताना केसाला चुकूनही साबण लावायचा नाही, नुसतं पाण्याने आपल्याला हे केस धुवून घ्यायचे आहेत. आणि बुधवार गुरुवारच्या दिवशी आपल्याला फक्त ज्या ठिकाणी पूजा मांडणी केली आहे तर त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला या पूजेची मांडणी करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जर या गुरुवारच्या दिवशी व्रताची मांडणी केली, लक्ष्मी मातेचा उपवास केला आणि सर्व नियमांचं पालन केलं तर लक्ष्मी माता नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. तुमच्या कुटुंबावर लक्ष्मी मातेचा वरदहस्त राहणार आहे आणि लक्ष्मीच्या मातेच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होणार आहे. घरे सुखसमृद्धीने धनधान्याने भरणार आहे. आणि यासाठीच आपल्याला हे जे नियम आहे तर हे नियम पाळूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारची पूजा, व्रत, उपवास करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.